धूसर डोंगर, पहाटेची थंड हवा आणि जेजुरीचा डोंगर किल्ला, हजारो वर्षांची परंपरा आपल्या घेत शांत उभा.
छातीशी
या शांततेला भेदून दूरवरून ऐकू येतो एक अखंड स्वर, येळकोट येळकोट जय मल्हार! याच जयघोषानं सुरू होतो श्री मार्तंड भैरवांचा दिव्य, ऐतिहासिक, पवित्र षडरात्रोत्सव. सहा रात्र, सहा अध्याय, भक्ती, पराक्रम आणि आनंदाचा सहा दिवसांचा अखंड सोहळा. हा उत्सव फक्त एक परंपरा नाही, ही काळाच्या प्रवाहातून आलेली संस्कृतीची स्मृती आहे. ही आपल्या देवधर्माच्या मुळाशी असलेली शक्ती आहे. या सहा दिवसांमध्ये जेजुरीचा प्रत्येक कण, प्रत्येक वारा, प्रत्येक पाऊल मल्हारी मार्तंडाच्या भक्तीनं ओतप्रोत भरलेला असतो. डोंगरावर पिवळ्या भंडाऱ्यासारखा पिवळा झालेला आकाश, ढोलताशांचा सूर आणि भक्तांच्या डोळ्यात देवदर्शनाची आस, यातून तयार होतो एक जिवंत सोहळा. एकेकाळी पृथ्वीवर अत्याचाराचं सावट पसरलं. मणी आणि मल्ल नावाचे दोघे दैत्य अहंकाराच्या नशेत देव, ऋषी आणि मानवांना त्रस्त करू लागले. वर्षानुवर्ष भीतीनं थरथरणाऱ्या मनुष्यांनी आकाशाकडे पाहून प्रार्थना केली, देवा, आमची सुटका कर, धर्माचा दीप विझत चाललाय.
ही आर्त हाक देवतांच्या चरणात पोचले.
श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री महेश तिघांचं तेज एकवटलं आणि श्री महादेवांनी संकल्प केला, मी सूर्याच्या तेजाचे भैरवरूप धारण करेन, धर्माच्या रक्षणासाठी सहा रात्र युद्ध करीन. आणि त्या एका क्षणाला संपूर्ण ब्रह्मांड थरथरलं. आकाशात दैवी अग्निज्वाळा उठल्या. त्या तेजातून जन्म झाला श्री मार्तंड भैरवाचा. सूर्याचा तेज, श्री महादेवांची शक्ती आणि धर्मरक्षणाची प्रतिज्ञा या तिन्हींचं एकत्रित रूप श्री मार्तंड भैरव. पहिली रात्र, शांतता भंगते. श्री मार्तंड भैरव रणांगणात उतरतात. हलगीचा नाद, रणशिंगाचा घणघणाट, अधर्माला चेतावणी.
दुसरी रात्र, संघर्ष तीव्र होतो. मणी आणि मल्ल त्यांच्या दैवी शक्तीसह प्रत्युत्तर देतात. धर्म अधर्म यांच्यातील संघर्ष तीव्र होतो. तिसरी रात्र, तेजाची मर्यादा फोडली जाते. श्री मार्तंड भैरवांचे डोळे सूर्याप्रमाणे प्रखर. त्यांच्या कवचातून निघणारं तेज अंधार भेदतं. चौथी रात्र, धर्माची लाट उंचावते. अधर्माला जाणवतं त्याचा अंत जवळ आलाय. दैव, देवता, ऋषी सगळे आशावादी होतात. पाचवी रात्र, अहंकार कोसळतो. मणिमल्लाची शक्ती क्षीण होऊ लागते. सहावी रात्र, विजयाची पहाट. ही रात्र भीषणतम, ही रात्र निर्णायक. या रात्री मल्लाचा संहार होतो. मणी पराभूत होतो, पण शरण येतो.
आणि त्या क्षणी संपूर्ण भूमीवर विजयाचा जयघोष घुमतो.
येळकोट येळकोट जय मल्हार. चंपाषष्ठी, विजयाचा दिवस. या दिवशी देव, ऋषी, मानवांमध्ये अनंत आनंद उसळला. सहा रात्रींचं भीषण युद्ध संपलं. संपूर्ण जगाने श्री मार्तंड भैरवाचा उदो उदो केला. याच दिवशी एक अद्भुत परंपरा उदयास आली, तळी उचलणे. तळी भरणे हा फक्त एक विधी नाही, तो एक कुळाचा अभिमान आहे. ताम्हणात ठेवतात विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे, देवाचा टाक, भंडारा. कुळातील पुरुष मंडळी विषम संख्येत एकत्र येतात आणि ताम्हण तीन वेळा उचलतात. त्या क्षणी आकाश फाडत जातो. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खोबऱ्याचे तुकडे सांगतात, आपण दिसायला कितीही वेगळे असलो, पण आपण एकाच दिव्य शक्तीचे अंश आहोत. हीच एकता, हीच दिव्यता, हीच खंडोबाची शिकवण. षडरात्रोत्सव सुरू झाला की जेजुरी सुवर्ण शहरासारखी भासते. भक्तांची गर्दी, हलगीच्या गजरात निघणारी स्वारी, पोवाड्यांची ललकार, भंडाऱ्याचा पिवळा वर्षाव आणि भक्तांच्या डोळ्यात तरंगणारे भक्तिभावाचे अश्रू.
ही जेजुरी नाहीच, ही जणू देवांची दिव्य सभा.
श्री मार्तंड भैरव म्हणजे पराक्रम, न्याय, संरक्षण. आपल्या आयुष्यातही मणिमल्लासारख्या भीती, दुःख, अडथळे असतात आणि त्या सर्वांवर विजय मिळवण्यासाठी आपल्यात जागृत व्हावं लागतं, तेच दिव्य तेज मार्तंड भैरवाचं. या दिव्य षडरात्रोत्सवाला सहभागी होणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनाला एक स्वर्गीय हलकासा स्पर्श होतो. ही सहा रात्र आपल्याला शिकवतात, अंधार कितीही मोठा असो, धर्माचा प्रकाश एका क्षणात त्याला भस्म करू शकतो. चला तर, या पवित्र उत्सवाच्या दिवशी आपण नतमस्तक होऊया आणि संपूर्ण अंतःकरणाने म्हणूया, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार! श्री मार्तंड भैरवाय नमः.